तुम्हाला सांगते, मी कपड्यांच्या दुकानामध्ये आज गेली तर काय घ्यायला गेली, फक्त एक मला स्लिप घ्यायची होती. तर कोणती तर बघा, हां ही आहे, ही आहे स्लिप, म्हणजे बनियन टाईप. हां, तर बनियन टाईप फक्त मी एक स्लिप घ्यायची होती, मला काहीच कोणत्याच कपड्यांची गरज नव्हती. पण गेलं तर माहिती आहे का, एक मिनटं, मी कपडे किती घेऊन आणली, एक एक, हां हा पॅन्ट 2, व्हाईट पॅन्ट 3, आणि हे ड्रेस म्हणजे शिवायला टाकली होती, तर हे वेगळे आहे, हे वेगळे आहे. पॅन्ट टी शर्ट 4, 4 झालं आणि ही एक 5. बघा असंच होते, आपल्याला जर घ्यायचं नाही, घ्यायचं नसलं तरी जर आपण किराण्याचं दुकान असो किंवा कपड्यांचं दुकान, आपले हात थांबतच नाही, है ना. आणि आता घेतलं जर घेतलं, पण मी नवीन कपडे कधीच घालत नाही. तुम्हाला सांगते की नवीन कपडे कधीही घालू नका. जर म्हणजे नवीन कपडे कसं दुकानमध्ये खूप दिवसांचं असते, आणि ते कधी म्हणजे कधी घेतात तर कधी ते कपडे मागे पडून राहतात, मग त्यांचे इन्फेक्शन होते, त्यांचे धूळ वगैरे राहते. तर कधी नवीन कपडे घालायचे नाही, त्यांना धुतल्याशिवाय वॉश केल्याशिवाय चांगलं त्यांना खडंग वारवायचे आणि मग नंतरच घालायचे. कारण कसं माझ्यावर असं एक बितलं तेव्हापासून मी कधीच कोणाचे कपडे घालत नाही आणि मी नवीन कपडे तर बिलकुल ट्रायसुद्धा नाही करत. फक्त एकदा ट्रायल केलं की झालं, लगेच काढते एका मिनटामध्ये. तर मी सांगते माझं, मी ऑनलाईनवरून साडी बोलवली होती आणि तिला मी शिवलीच नाही, तर 2 वर्ष ती माझ्या कपाटमध्ये होती, पण वाढत वगैरे होती, पण 2 वर्ष ती जशी ना तशी होती. मी तिला वॉश वगैरे काहीच नव्हतं केलं, मग वॉश नाही केलं. मग नंतर मी त्या साडीवरचा ब्लाऊज शिवायला टाकली. ब्लाऊज शिवायला टाकून झाल्यानंतर मग ती ब्लाऊज आणली आणि मग घातली, पण वॉश केलेलीच नव्हती आणि वाढवली पण नाही तेव्हा. तर मला इतकं इन्फेक्शन झालं होतं, इतकं इन्फेक्शन झालं होतं की भयंकर. मी खूप म्हणजे खूपच त्रास होऊन गेली होती. मग हॉस्पिटलमध्ये पण गेली, तिथे मग त्यांनी औषध वगैरे दिलं. पण त्याच्या अगोदर माहिती आहे का, मी घरगुतीच केलं, जे आपले घरगुती हळद असते आणि ओरिजिनल पॉकेटवाली नाही. एक मिनिट, मी ह्या नळ दुसऱ्या पॉकेटमध्ये लावते. तर ते कपडे काय सांगत होते मी, हळद. तर ती हळद मी आपल्या पूर्ण शरीराला लावली, A to Z पूर्ण. इतकी चोळत होती, इतकी चोळत होती की भयंकर. मला इतकं त्रास होत होता त्या, म्हणजे ते इन्फेक्शन झालं असतं ना, तर इतकी मला खाज लागत होती की खूप असायचे जे आपण फोळ्या टाईप म्हणतो ना, ते एवढे एवढे असे येत होते शरीराला, पण खाज काही जात नव्हती.
मग नंतर मी पूर्ण हळद चोळली आपल्या शरीराला पूर्ण एखादी तास इतकं आणि मला काहीच नव्हतं, म्हणजे खाजच खूप लागली होती ना, तर भयंकर म्हणजे भयंकरच. तर तेव्हापासून मी कधीच कोणाचे कपडे घालत नाही आणि नवीन कपडे तर बिलकुल घालत नाही. कितीही जरी चांगले असेल आणि जर मला चांगल्या फंक्शनला जरी जायचं असेल ना, तरीसुद्धा मी नवीन कपडे घालत नाही. ते कपडे वॉश करते, वाळवते, खळंग वारले तरच घालते. आणि आपले कपाटामधले सुद्धा मी प्रत्येक उन्हाळ्यामध्ये पूर्ण कपाट स्वच्छ करते, वाळवते आणि वाळवून ठेवते ते कपडे आणि व्यवस्थित ते डांबर गोळी वगैरे टाकून ठेवते. तर असं हेच तुम्हीसुद्धा करा. नाहीतर कधी काय होते की आपला लालच ही बुरी बला म्हणतात ना, आपल्याला नवीन कपडे दिसल्याबरोबर जुन्या कपड्यांकडे पाहायची इच्छा होत नाही.